Welcome back to my channel. Good morning. कसे आहात सगळेजण? <laughs> आज आपलं खूप धावपळ असल्यामुळे आजचा सकाळचा ब्लॉग काही येऊ शकला नाही, तर म्हटलं संध्याकाळीच अपलोड करू. थोडंसं काम होतं मला, त्याच्यामुळे एडिटिंगला टाईम भेटलाच नाही. आणि इथं बघू शकताय माझी सकाळची धावपळ चालू आहे. आरोदादाचा टिफिन बनवायचा होता. विचार करत होते काय बनवू, पण मामा म्हटले भेंडी बनवा, त्यांना भेंडी खायची होती. तर म्हटलं चला मुलांना पण होईल आणि मामांना पण होईल, त्यांना भेंडी जरा जास्त आवडते. आणि तुम्हाला तर माहिती आहे पोटासाठी भेंडी चांगली असते. हां, जर पोटाचा काही प्रॉब्लेम होत असेल तुम्हाला, पोट साफ होण्यासाठी वगैरे, तर भेंडी तुम्ही खाऊ शकता. आणि इथं आता आम्हाला काही वांग्याची भाजी करायची होती, पण असं झालं की वांगी अशी एकदम छोटी छोटी आणि एकदम चांगली आणली होती. तर म्हटलं विचार केला आज पूर्ण अख्खी भरूनच वांगी करावीत, तर लागले त्याच्या तयारीला. पण इथं काय झालं की मी भेंडी चिरत होते आणि तेव्हा माझी एक गोष्ट लक्षात आली, तर म्हटलं चला ही टिप्स तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर इथं तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल की हा जो दिसतोय तुम्हाला लाकडी पाट, मी नेहमी ह्याच्यावरतीच भाज्या कट करते. मी अगोदर पण तुम्हाला ब्लॉगमध्ये एका सांगितलं होतं की हा आत्ती वापरत होत्या हा पाट. ॲक्च्युली त्याला खाली पाय पण होते, पण ते आता खराब होऊन गेले. आणि आता आम्ही तसंच चौकोनी जो पाट आहे त्याच्यावरतीच भाज्या कट करायचं, लसूण बारीक करायचं, सगळं त्याच्यावरतीच करतो. पण लाकडी पाट वापरणं किंवा चॉपिंग बोर्ड वापरण्याचा फायदा काय असतो माहिती आहे का तुम्हाला? तुम्ही ज्या सुरीने किंवा चाकूने भाज्या कट करताना तर त्या चाकूची धार अजिबात कमी होत नाही लाकडी पाटावर कट केल्यानंतर, जशी आहे तशीच राहते. खूप दिवसानंतर तुम्हाला चाकूला धार लावावी लागते, सहजासहजी नाही लावावी लागत. तर ही टिप्स म्हणतो तुमच्यासोबत शेअर करूया. भाज्या कट करायच्या असतील तर ट्राय करा की तुम्ही चॉपिंग बोर्ड हा लाकडीच वापरा, प्लास्टिकचं वगैरे असतात ते काही वापरू नका. आणि शक्यतो असे लाकडी पाट वगैरे भेटलं तरी वापरा, म्हणजे कसं भाज्या पटपट पण कट होतात आणि चाकूची धार व्यवस्थित राहते. कारण प्रत्येक वेळी आपल्याला पॉसिबल नसतं की चाकूला धार लावून आणायला किंवा घरात अवेलेबल नसतं, मग कधी कधी चाकू सुरी वगैरे असे बाहेर द्यावी लागतात. म्हणून म्हटलं तर चला तुमच्याही कामाला कधीतरी येईल ही टिप्स म्हणून शेअर केली. <laughs> हां, तर चला आता इथं तुम्हाला बोलत बोलत आपली भेंडी पण शिजली, वांग्याची भाजी माझी आता होत आलेली आहे. तर घेता तर चपाती बनवायची. मग आज काय भाकरीला पीठ नव्हतं, <laughs> दोनदा तर भाकरीमध्ये नमक टाकायची विसरली. <laughs> आज काय पीठ नाही त्याच्यामुळे काय प्रश्नच नाही, कणिक तर घेतली मळून हे बघा. तर चालू आहे आपली धावपळ सकाळी सकाळी. <laughs> आता आरवदादाचा एकच पेपर राहिलेला आहे, तर मला जास्त खुशी आहे कारण त्याचे पेपर संपले म्हणजे माझंही टेन्शन गेलं. 8 दिवस झालं तुम्हाला म्हटलं तसं माझेच एक्झाम चालू असल्यासारखे मला वाटत होते. आणि त्याचा स्टडी घेऊन घेऊन असं झालं की त्याचे जेवढे पण बुक्स आहेत तेवढे सगळं माझेच पाठ झालेत. <laughs> तर आता थोडंसं मलाही रिलॅक्स वाटेल त्याच्यासोबत त्याचे एक्झाम संपले की.
मग काय, इथं आता बघा झाली बघा भाजी, भेंडी बनवून झाली, वांग्याची भाजी बनवलेली आहे. आता आरवपुरते अगोदर 2 चपाती बनवून घेते, त्याच्या टिफिनला द्यायपुरते, त्यानं काय खाल्लीच तर खाल्ली. आणि मग सूपला तडका वगैरे देते आणि आवरून घेते. आत्तींला काय अजून त्यांनी आंघोळ केली नाही, त्यांच्या आंघोळीला काय नंबरच आला नाही. <laughs> त्यांनी उशीरनं उठल्या होत्या. मग काय मी आपलं देवपूजा वगैरे करून घेतली, स्वयंपाकाला लागले. आणि माझी आंघोळ झाली की आरोची आंघोळ असते, पुन्हा आरोचे पप्पा असतात, सगळ्यांचे एका मागोमाग एक नंबर लागलेले असतात. आज आत्तींचा शेवटचा नंबर आहे आंघोळीला. <laughs> मग आत्तींना म्हणलं मला तोपर्यंत थोडेसे उकळीत शेंगदाणे बारीक करून द्या. भाजीला घालायसाठी होता बारीक एकदम असा ओलसर कूट करून मी एकदाच ठेवते ना, म्हणजे शेंगदाणे भाजल्यानंतर एकदाच मिक्सरला लावते गरम गरम, मग असा एकदम ओलसर असा कूट होतो, एकदम तेलकट असा छान होतो आणि त्याच्यामुळे भाजीचा फ्लेवर आणखी जास्त छान होतो. एखादा छोटासा चम्मच भाजीत टाकला की नाही, भाजी शिजायला आपण फोडणीला टाकल्या टाकल्या मस्त फ्लेवर येतो त्याचा आणि भाजी खरंच मस्त बनते, मग ती कोणतीही असो. पण भेंडी असो किंवा कोबी असो, फ्लावर असो, अशा जेव्हा मी भाज्या बनवते तेव्हा मी ट्राय करते की मोठा मोठा असा कूट त्याच्यामध्ये घालायचा, म्हणजे दाताखाली थोडंसं आपल्याला छान लागतं ना खायला म्हणून. आणि इथं बघा आता आरव दादाला दिला टिफिन वगैरे पॅक करून, तर तो निघाला आणि इथं थांबला होता अजून 5 मिनटं टाईम होते म्हणून. तर तोपर्यंत त्याची मी रिव्हिजन घेत होते की रात्री मी घेतलेलं काय काय त्याच्या लक्षात आहे, कुठं स्पेलिंग त्याच्या कुठं चुकत होत्या, मग त्याला आठवणीत करून देत होते की बाबा हे असं नाही हे असं आमचं चालू होतं. तर ठीक आहे, आता झाली रिव्हिजन वगैरे घेऊन गेला तो. आता काय मग मी भाजी आपलं सूपला तडका देते आणि लगेच चपाती बनवून घेते. आता आत्ती जातील आंघोळीला, मग काय आता मी एकटीच आहे किचनमध्ये, मग <laughs> थोडा वेळ आत्ती येईपर्यंत असता तर अजून उठली नाही आहे. आणि सकाळी सकाळी आपलं शूट चालू असतं आणि आस्था जरा उशीरनं उठते 9-9:30ला, म्हणजे रात्री झोपतानाच खूप लेट झोपते 12-1 वाजता, त्याच्यामुळे तिला सकाळी उठायला लेट होतं. आणि मग त्याच्यामुळे कधी कधी असं होतं की सकाळी व्लॉगमध्ये ती नसते, <laughs> लवकर शूट केलेलं असतं आणि ती उठायच्या अगोदर माझं सगळं काम झालेलं असतं ना, मग त्यामुळं माझ्या कामाबरोबर आपला व्लॉगही बंद झालेला असतो त्याच्यामुळं. पण आज बघू म्हटलं, आज उठवल्यानंतर तिला, ती जेव्हा उठून येईल तेव्हा थोडी का होईना तिला व्लॉगमध्ये मी घेईनच, कारण तुम्ही तिला खूप मिस करता आणि मी पण सकाळी खूप मिस करते. कारण आता असं होतं की ती आजी आजोबांपाशी झोपायला असते ना रात्री, म्हणजे कधी वरती आमच्यापाशी झोपते, कधी खाली झोपते. मग आता बरेच दिवस झाले, एक जवळजवळ महिना होत आला असेल ती आजी आजोबांपाशी झोपते, म्हणून मग मलाही असं होतं रात्रभर ती जवळ नसते आणि सकाळी उठून आली की मग मला असं वाटतं ती कधी एकदा उठते, कधी एकदा उठते, मी तिला कधी घेते असं होतं. पण काय आता ती उठेपर्यंत मला वाट बघावी लागते 9-9:30 वाजेपर्यंत. <laughs> तोपर्यंत काम होऊन जातं, तिची लुडबुड नसते तोपर्यंत आवरून घेते ना मी सगळं. तर चला तुमच्यासोबत बोलत बोलत स्वयंपाक पण झाला माझा. तर आता भांडी आवरून घेते. मी म्हटलं चला आज थोडा कॅमेऱ्याचा अँगल चेंज करते, तुम्हाला थोडा वेगळा व्ह्यू बघायला भेटेल म्हणून. <laughs> त्याच्यामुळे काय इकडं आपला गॅसकडे आज कॅमेरा ठेवला आणि मग भांडी धुताना इथे तुम्हाला दिसते मी. <laughs> रोज कसं होतं, इकडे साईडला असतो ना लेफ्ट साईडला कॅमेरा, मग त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित क्लिअर नाही दिसत आहे. तरी बघा आता इकडून ऊन वगैरे येत होतं कॅमेराकडच्या साईडला, त्याच्यामुळे थोडंसं इकडं तुम्हाला नाही का ब्लॅक दिसतंय थोडंसं, तेवढं क्लिअर दिसत नाही आहे. <laughs> पण ठीक आहे, आता असू द्या. <laughs> तर घेते आवरून, झाली भांडी वगैरे, आता कट्टा पटकन पुसून घेते. अजून आत्तींची आंघोळ झाली नाही, आता येतील त्या, गेलेत मगाशी. तर आवरून घेते आणि त्यांच्यासाठी चहा बनवते. म्हणजे अगोदर त्यांनी ब्रश केला होता म्हणून दोघींनी घेतला आम्ही अर्धा अर्धा, पण आता तुम्हालाही सवय झाली असेल <laughs> स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही चहा घेतो हे पाहायची. <laughs> मग सकाळी अर्धाच घेतो म्हणून आत्ता थोडासा घ्यावं म्हटलं. तर हे बघा इथं ठेवलं आता आत्तींसाठी चहा. म्हटलं चहा बारीकवर ठेवते, शिजतोय तोपर्यंत झाडू मारून घेते. म्हणजे कसं होतं की जास्त वेळ उभारलेला असतो आणि मग परत जर एकदा बसलं की नाही मग मला राहिलेलं काम करू वाटत नाही, उठूच वाटत नाही. म्हणून मी काय ट्राय करत असते की बिना बसता अगोदर सगळं काम आवरायचं आणि परत निवांत बसायचं. <laughs> तर ठेवला आता इथं चहा, तोपर्यंत दूधवाला येऊन गेला. दूध घेतलं तेही आता तापायला ठेवले गॅसवरती. आणि आता जाते मी झाडू मारायला. आस्तासाठी पण दूध थोडंसं थंड होतं ते साईडला काढून ठेवलं आणि आले आता हॉलमध्ये. हे बघा तर इथं आता चालू आहे आपलं आता सोप्यावरचे जे बेडशीट होते ते अंतरायचे वगैरे. ॲक्च्युली सोप्याला आम्ही कवर नाही वापरत आहे, पण आता उन्हाळ्याचे दिवसही आहेत, खूप जास्त धूळ असते, त्याच्यामुळे हे व्हाईट बेडशीट त्याला पाठीमागे असे बंद करून ते सोप्यावरती अंतरायला केलेले आहेत. मग असे 15 दिवस 3 आठवडे वगैरे गेले की मग धुवून काढतो आम्ही. आणि पांढरं असतं जरा जास्तच घाण होतं आणि उन्हाळ्याच्या दिवसात पण जरा जास्तच होतं घाण, मग त्याच्यामुळे हे पट्ट्या वगैरे टाकतो. पण रोज काय नाही, असं कधी कोणी आलं गेलं तर सगळं काढून ठेवलेलं असतं, आपलं रोजच्या वापरासाठी काय होतं ना म्हणून. <laughs> म्हणजे एका अगोदर कमेंटमध्ये तुम्ही म्हणाला ना ताई सोप्याचे कवर चेंज कर, छान नाही दिसत आहे, तसं तर आम्हाला पण नाही आवडत आहे, पण घाणच तेवढं होतं, धूळ होतं, तुम्हाला माहिती आहे शेताकडे म्हटलं की जरा जास्त धूळ वगैरे असते, तर म्हटलं व्यवस्थित राहतं म्हणून आपलं अंथरून ठेवतो. आणि इथं बघा आता मी झाडू मारायला लागले आवरून घ्यायचं म्हणून, तर आमचे कारभारी बाहेर आलेत. त्यांना जरा अंदाज होता मी हॉलमध्ये आहे म्हणून आपलं शिट्टी मारत येत होते, पण त्यांना हे माहीतच नव्हतं की कॅमेरा चालू आहे ते. बघा आता. <laughs> पाहिले का कशी मजा मस्ती चालू होती. बाहेरनं काम करून आलेत मळ्यातनं, तरी पण आपलं हसून खेळून निवांत. <laughs> मग कधी कधी मला पण असं वाटतं की नाही का आपण दमलेलो असतो, थकलेलो असतो, मग असं वाटतं हे दुखतं ते दुखतं, पण ह्यांच्याकडे पाहिलं ना मग असं वाटतं की ह्यांनी किती काम करतात दिवसभर रात्रभर, रात्री 12 वाजेपर्यंत ह्यांचं काम मळ्यात चालूच असतं. कुठं मोटर चालू करा, कॉक फिरवा, उद्याची तयारी करा, असं काही ना काही चालूच असतं. पण नेहमी हसून खेळून असतात. मग असं वाटतं हे कधीच म्हणत नाहीत आळस आला, कंटाळा आला. मग असं वाटतं आपण तर असं म्हणायला नको ना, ह्यांच्याकडे बघून मग मलाही थोडंसं माझा आळस थकवा पळून जातो, जरा पॉझिटिव्ह वाटतं आणि मग परत दमलेले थकलेले भागलेले असले तरी उठून परत कामाला लागते. <laughs> तर मध्ये झाडू मारता मारता आतमध्ये गेले, ह्यांना जेवायला दिलं आणि परत राहिलेला अर्धा झाडू मी मारायला आले. पण आता इथं आस्था पण उठून आली होती, ते बघा दिसली का तुम्हाला, आजीसोबत ब्लँकेट घेऊन फिरतच होती. तर आता मी म्हटलं मी टिपॉय पुसून ठेवलाय, तर तिला नाही, तिचं तिला स्वतःलाच पुसायचा होता. तर हे बघा परत कपडा घेतला, आता ते कुलींची बॉटल आणि आता हिची चालू शोधाशोध झाली. आता मी पुसलाय म्हणून सांगते तरी नाही, <laughs> ती पुसून घेणार म्हणजे घेणारच. आता बघा <laughs> हे बघा ही अशी आमची चिंटुकली मध्ये मध्ये करत असते आणि मग ती झोपली ना म्हणून मला करमत नाही, मला पण टाईम जात नसतो. <laughs> तर चला मग कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये आणि आजची आपली छोटीशी टिप्स कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा.
पुसलाय म्हटलं तरी पुसत बसली बघ. नका आंघोळ
बाय.